आणि म्हणून मॅडम पोलीस गाडी आणण्याचं कारण होतं त्या बहिणीला.
हा सांगा, तुम्हीच आणली का?
हा, कारण गटरात पडल्याला त्याला दोहा म्हणले, मग त्याला खोलीत नेऊन धुतला जरा.
हो का, यांनीच केलं. हा साबणानं.
हा, आणि मग बहिणीला आनंद झाला. मागून पेत होता ते आता घरी भट्टी झाल्यामुळं घरच्या घरी प्यायला लागला. आता लोकाला मागाय जात नाही.
म्हणजे तुम्ही माझ्या भावाची इज्जत वाढवताय का इज्जत कमी करता शाहीर?
आता सारं बहिणीलाच दिले, आता भावाला काय राहिले, भाऊ लोळायला लागलं.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट एकनाथजी शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी मी परवा कार्यक्रम केला परळीला, त्यांच्या समोरच कार्यक्रम केला मी. लाडकी बहीण योजना आणली, माझ्या जीवाला आनंद झाला. खात्यावरती पैसे येऊ लागले.
आलं आलं बटन दाबलं का आलं,
बटन दाबलं, तुमच्या समोरच दाबलंय बटन काल.
आणि मेहुणं गडागडा लोळायला लागलं.
आहे का बघा, म्हणजे तुम्ही कसलंच मला बोलू देणार नाहीत का?
मोबाईल घेऊन लोळत होतो, कवा येतात आमच्याकडं.
अहो बहिणीला आले म्हणजे मेहुण्याला आलेच ना.
नाही ते झालं, पण बहिणीला मागायचं झालं शेवटी.
पण नुसती लाडकी बहीण योजनाच नाही,
मग
तर आता लाडका शेतकरी सुद्धा योजना साहेबांनी आणलेली आहे. मग हे कौतुक नाही का?
आणला, बंद करायला पाहिजे लावू.
आणि मग काय तर
मग
का?
पूर्वीचे शेतकरी आणि आजचे शेतकरी फरक पडतो.
हा, आजची शेतकरीमध्ये काय फरक आहे?
जनावराला वैरण टाकत नाही, जेवाय बसला म्हणजे ताटात नाही दूध दिसलं का मग बायकोला विचारतोय, अगं दूध काय झालं, दूध कोणी नेलं?
बर
पण येळभर ती म्हैस बिचारी त्या दाव्याला येड घेऊन घेऊन फिरून मेली, तरी तिला वैरण टाकायची माहिती नाही.
हा, मग ही काय तुमच्यासारखे मित्र गाठ पाडतात आणि मग तसं होतंय.
आणि मग त्या जनावराचा सुद्धा विचार शेतकऱ्यांनी केला पाहिजे.
शेतकऱ्यामध्ये बदल नाही. पहिला बळी राजा जो आहे तो आज पण आहे.
आणि मॅडम ट्रॅक्टरच दारात आहे, तर कसाबाच्या दारात जनावर आहे ती, पण शेतकऱ्याच्या दारात नाही ती.
पण हा, अहो आम्ही ट्रॅक्टर ट्रॅक्टर काय घेतलंय माहित आहे का?
बरोबर आहे का नाही? हा,
अन जावाई ट्रॅक्टरवर मैना मोळ्या गवायाची.
आता महिना मोळ्या वाहत नाही, शुक्रवार मंगळवार गाठून जोगवा मागाय महिना असती आणि त्याची दैना झाली.
मग
या टाळ्या वाजवा जरा जोरात.
तुम्ही कशाला वाजवताय टाळ्या? माझ्या आबरू घालवताय, ह्यांना वाजवू द्या. मी तुमच्याकडून बोलते आणि तुम्ही खुशाल टाळ्या वाजवताय.
अहो त्या समधी मिसळून आहे ती आपली.
कशाला मिसळू नाही तर तुमची तोंड बघा कशी झाली ती. हो का?
कवा कोण आई उग भिजल्यामुळे दिसायला लागल्या ती, पण ही तुम्हाला बघायचं आहे काय?
कार्यक्रमाला प्रतिसाद कोणाचा बघायचा का तुम्हाला?
हा बघायचं आहे.
महिला मंडळ, महिला मंडळ बर का, बारकी सुद्धा महिला मंडळ आली एवढी सुद्धा. सर्वांनी वर हात करून जोरदार टाळ्या वाजवून दाखवा ह्यांना. कसं?
कोमल पाटोळेचा कार्यक्रम आहे, महिलांना प्राधान्य पहिला आहे.
काय खरकट हात झाडल्याने असं असं केलं.
तुमची बघा बरं, मला दाखवा बरं, आहेत का जागेवर, आहेत का?
पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र शूरवीरांचा आहे, शूर संताचा, थोर कलावंताचा जोरदार टाळ्याचा आवाज झाला पाहिजे मित्रांनो.
हा काय नाही काय नाही काय नाही काय नाही काय नाही. बघा तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा, सगळी शांत झोपाय चालली ती.
काय ते अंधारातले काय
आवर लांब कशाला, जवळ तुमच्या पाठीमागे बघा की.
कोणचे अवी किशाला शिक बांधल्यात म्हणून वाजवा नाही, ते वाजवण्याच्या नादात पडला एखादा माझी बिल्ला तिथला.
त्याला
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्या मित्रांनो. हा हा त्या बघा आता कसं होत या
म्हणून मला सांगायचं आहे, राजा शिव छत्रपती रयतेचे राजे अठरा पगड जात सोबत घेतली.
काय हो? हा बरोबर आहे, घेतले घे
कोण्या जाती जमातीचे वैरी, बरोबर का?
नव्हते, खरंय.
म्हणून राजाचं गुणगौरव झालं पाहिजे. त्या महाराष्ट्रामध्ये जो राजांनी घडवला त्या मातीमधले आपण जन्माला आलेलो त्याचे मावळे आहोत, आहेत का नाही?
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
कोण कोण मावळा आहे राजांचा?
दोन तीनच मावळा इथं का इथं, बाकीचं कुठं मोर्चात गेले तर काय?
बाकीचे वर कावळे बघते ती मावळे
नाही नाही, मोर्चात कोण काय देतय का तपास करते ते
नाही. पण आनंदाची भाव म्हणजे महिला मंडळ आपल्या अंजनडोह ना, अंजन अंजनडोह मध्ये लाल डोळ्यावाला कोणी दिसला नाही, आंबट वासावाला माझ्यापर्यंत आलं नाही.
हा अंजनडो आणि येत बी नाही इकडं.
जोरदार टाळ्या त्या कार्यकर्त्यांसाठी. दारूवाला कुणीच नाही आढळलं मला. धन्यवाद धन्यवाद. म्हणून म्हणायचं आहे राजांचं गाणं असं आहे, नाही असतील ते पण इथपर्यंत नाही आले बिचारे, त्यांच्या त्यांच्या येणार सुद्धा नाहीत, त्यांना ताकद तशी दिली नाही तर बाजीरावच आहे हातात त्यांच्या. हो, आई जिजाऊ जर नसत्या तर राजा जन्माला आलं नसतं, हाय का नाही? म्हणून माझी जाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला,
तो बापाचा बाप वाघ शिवा जन्मला, तो बापाचा बाप राजा
जन्मला.
चला. आज्ञा होती माझी जाऊंची, आज्ञा होती माझी जाऊंची कशी, आज्ञा होती माझी जाऊंची, शपथ घेतली स्वराज्याची,
शपथ घेतली स्वराज्याची, शपथ घेतली स्वराज्याची,
जनकल्याणाची शिकवण, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची,
जगद्गुरु तुकोबाची, जगद्गुरु तुकोबाची.
तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला. महिला मंडळ तोरण बांधिले स्वराज्याचे त्या तोरणा गडाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला.
चलो वा मास्तर, हाती घेतली तलवार, महिला मंडळ हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार,
केला दुष्टांचा संहार, केला दुष्टांचा संहार.
त्या अफजल्याचा कोथळा, त्या अफजल्याचा कोथळा, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला का नाही राजांनी? काढलाय का नाही? उगाचच काढला का? खोड केल्याशिवाय काढला का? त्या अफजल्याचा कोथळा त्यांनी काढीला बाहेर,
त्याने काढीला बाहेर, त्याने काढीला बाहेर.
प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला. प्रतापगडाच्या पायथ्याशी आज सुद्धा आहे कबर साक्षीला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. बापाचा बाप वाघ ओहो.
राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा.
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.